ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धरणाच्या डॅम इन्चार्जला कायदेशीर जबाबदार धरा, धनाजी चुडमुंगे. केंद्रीय जल आयोगाने पावसाळ्याच्या काळात आलमट्टी धरणात किती पाणी साठा करावा याबाबतच्या मार्गदर्शक सूचना धरण प्राधिकरणास घालून दिल्या आहेत. त्या मार्गदर्शक सूचना पाळण्याची कायदेशीर जबाबदारी ही आलमट्टी डॅम इन्चार्जची आहे. या पावसाळ्यात आलमट्टी धरणात नियमबाह्य पाणीसाठा केल्यास आलमट्टी डॅम इन्चार्जला दररोज कायदेशीर नोटीस काढा, अशी मागणी आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी पाटबंधारे मुख्य अभियंता हनुमंत गुणाले यांच्याकडे केली.
आलमट्टी धरणाच्या उंचीवाढ बाबतीत काल कोल्हापूर सिंचन भवनात बैठक पार पडली. त्या बैठकीत बोलताना धनाजी चुडमुंगे म्हणाले की कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यात आलमट्टी धरणाची निर्मिती करण्यात आली आहे. या धरणातील पाणीसाठा व पाणी विसर्गाचं नियोजन करण्याबाबतीत केंद्रीय जल आयोगाने या धरण प्राधिकरणास मार्गदर्शक सूचना लागू केल्या आहेत. त्याचे तंतोतंत पालन करून धरणाच्या मागील बाजूस नुकसान होणार नाही याची काळजी घेण्याचे आदेश दिलेले असताना पाण्याच्या अतिहव्यासापोटी धरणात अतिरिक्त पाणीसाठा करून महाराष्ट्रात पूर परिस्थितीला हा पाणीसाठा कारणीभूत ठरत असल्याचे त्यांनी पुराव्यासह निदर्शनास आणून दिलं. या वर्षीच्या पावसाळ्याच्या काळात या धरणात नियमबाह्य पाणीसाठा केल्यास आलमट्टी धरणाच्या डॅम इन्चार्जला थेट जबाबदार धरून कायदेशीर नोटीस काढावी अशी मागणी धनाजी चुडमुंगे यांनी लेखी पत्राद्वारे केली आहे. दरम्यान दोन हजार एकवीसला जुलै दुसऱ्या पंधरवड्यात आलमट्टी धरणातील पाणी पातळी ही पाचशे सतरा मीटरच्या वर होती. वास्तविक ही पाणी पातळी पाचशे तेरा मीटर पाहिजे होती व साठ टी एम सी पाणी ठेवायला पाहिजे होतं, पण धरणात त्यावेळी पंच्याण्णव टी एम सी म्हणजे नव्वद टक्के पाणीसाठा करून ठेवल्याने व पाणलोट व मुक्त पाणलोट क्षेत्रात मोठा पाऊस आल्याने त्या पाण्याला अडथळा निर्माण झाला व पावसाचं पाणी नदीपात्रातून वाहून न जाता ते कोल्हापूर जिल्ह्यात व सांगली जिल्ह्यातील शहरात गावात पसरलं व हजारो कोटीचं नुकसान झालं. नंतरच्या चार पाच दिवसात आलमट्टी धरणातून विसर्ग वाढवून पाणीसाठा एक्क्याऐंशी टी एम सीवर करण्यात आला व आलमट्टी धरणाची पाणी पातळी पाचशे पंधरा मीटरवर आणल्यानंतर सांगली कोल्हापूरमधील पूर वाढायचा बंद झाला. पाटबंधारे विभागाने वेळीच या नियमबाह्य पाणीसाठ्याला विरोध केला असता तर एकवीसचा महापूर टाळता आला असता, असेही धनाजी चुडमुंगे म्हणाले. भारत सरकार राजपत्र चौदा डिसेंबर दोन हजार एकवीस धरण सुरक्षा कायदा चॅप्टर दहा आपत्ती व्यवस्थापन कलम एकेचाळीस अ व ब मध्ये अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणे काम केल्यास त्यात शिक्षेची तरतूद केली आहे. त्या आधारे त्या आधारे जबाबदारी निश्चित केली आहे. यावर्षी पावसाळ्याच्या काळात पुन्हा अशी चूक आलमट्टी अधिकाऱ्यांनी करू नये म्हणून त्यांना आधीच कायदेशीर जबाबदारीची आठवण करून द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.